आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. रुग्णाच्या मृत्यूनंतर नातेवाईकांनी रुग्णालयामध्ये तोडफोड करून कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याची घटना भारती हॉस्पिटलमध्ये घडली. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी सहा नातेवाईकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल केलेल्यांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. याबाबत डॉक्टर अंकिता ग्रोवर यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार महाराष्ट्र वैद्यकीय संस्था अधिनियम तसेच रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे सातारा रस्त्यावरील भारती हॉस्पिटल रुग्णालयात तेजराज जैन यांचा उपचारादरम्यान मंगळवारी मृत्यू झाला. रुग्णालयाच्या बेजबाबदारपणामुळे जैन यांचा मृत्यू झाल्याचा आरोप करून नातेवाईकांनी बाह्य रुग्ण विभागाच्या परिसरात मंगळवारी दुपारी सव्वा बाराच्या सुमारास गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यांना रुग्णालयातील सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षक तृप्ती लोखंडे, श्रीदेवी डोईफोडे, निर्मला लष्कर तसेच रुग्णालयातील कर्मचारी सुनील दाते, अतुल शिंदे, चैतन्य धदस, प्रशांत ओव्हाळ यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. रुग्णालयात आरडाओरडा करून त्यांनी लाकडी स्टूल रुग्णालयातील केबिनच्या काचेवर फेकून मारला. या घटनेची माहिती मिळताच स्वारगेट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल थोरात करीत आहेत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.